आता पाहूयात बातम्या सविस्तर. शिर्डी शहरामध्ये नवीन कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय बांधण्यात यावे यासाठी भारतीय जनता पार्टी तसेच शिवसेनेच्या वतीने साईबाबा संस्थानचे अध्यक्ष सुरेश हावरे यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. साईबाबांच्या दर्शनासाठी रोज देश विदेशातील लाखो साई भक्त शिर्डीत येत असतात. यामुळे शिर्डी हे राज्यात व जिल्ह्यात मोठे केंद्र झाले आहे. शिर्डी शहर व पंचक्रोशीतील नागरिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध झाला आहे, परंतु शिर्डी शहर अनेक विकास कामांपासून वंचित आहे. साईबाबा संस्थानने मागील काही काळात शेकडो कोटी रुपये सामाजिक कामासाठी शिर्डी शहराबाहेर दिले आहेत, परंतु अनेक वर्षांपासून शिर्डीच्या नागरिकांची महत्त्वाची मागणी आहे की शिर्डी शहरामध्ये शिर्डी व पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. त्यांना शिक्षण घेण्याकरिता इतर शहरांमध्ये जावे लागते. म्हणून विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी श्री साईबाबा संस्थानने अद्ययावत नवीन कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय तसेच कला, वाणिज्य व विज्ञान शाखा तसेच पदव्युत्तर शिक्षण, अभियांत्रिकी शिक्षण, वैद्यकीय, विधी व न्याय कायदा अशा महाविद्यालयाची निर्मिती करून शिर्डी शिक्षण दानाचे केंद्र व्हावे. तसेच विद्यार्थिनींसाठी कन्या शाळेपासून ते उच्च शिक्षणापर्यंत सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. मागील अनेक वर्षांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दुर्गावाहिनीच्या माध्यमातून शिर्डीतील मुलामुलींच्या शिक्षणाचा विषय मांडत आले आहेत. श्री साईबाबा संस्थांच्या श्री साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल व कन्या शाळेचेही नव्याने वर्ग वाढवले पाहिजेत. या शाळेच्या प्रत्येक वर्गात 60 ते 70 विद्यार्थी संख्या आहे. यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याकडे शिक्षकांना पूर्ण वेळ देणे शक्य होत नाही. परिणामी विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण मिळत नाही. अशा अनेक मागण्यांसाठी शिवसेना तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने संस्थांचे अध्यक्ष सुरेश हावरे यांना निवेदन देण्यात आले आहे.
आज आता निवडणूक होऊन आपले जवळजवळ 6 महिने झालेले असतील. त्याच्यामध्ये माझे पूर्ण महिलांसाठी काम चालू आहे. तर वार्डसाठी पण मी चक्कर मारले 3-4 वेळेस. आत्तापर्यंत मी वार्डात पण 3-4 वेळेस जाऊन आले. पण महिला आणि मुली, आता महिला काही काही शिक्षणासाठी वंचित आहे शिर्डीमध्ये, तर त्या महिलांना एक तर कोपरगाव किंवा लोणी, तर घरचे पाठवत नाही शिक्षणासाठी. तर त्यांचं म्हणणं आहे का ताई तुम्ही आम्हाला एक कॉलेज करून द्या शिर्डीमध्ये. तर त्यासाठी मी वेळोवेळी म्हणजे आत्तापर्यंत मी 4 ते 5 वेळेस IS madam आणि बाकी ट्रस्टी लोकांना निवेदनाद्वारे सांगितले. पण आज स्वतः हावरे साहेबांकडे मी निवेदन दिले आणि IS मॅडमला पण दिलेलं आहे. आणि त्या दिवशी राजेंद्र फडके आलते, आपले बेटी बचावचे अध्यक्ष, त्यांना पण घेऊन मी रुबलताईंकडे गेलेले होते. तर त्या दिवशी पण त्यांनी सांगितलं माझे योग्यरित्या काम चालू आहे याचं आणि मी फाईलचा अभ्यास करते आणि तुम्हाला योग्य ते सांगून देते. तर आज पण मी निवेदन दिले आहे आणि त्यांनी आपल्या संस्थांचे अध्यक्ष हावरे साहेब यांनी मला साईबाबाला स्मरून सांगतो म्हणे का मी योग्यरित्या आपल्या शिर्डीत कॉलेज होण्यासाठी पाठपुरावा करणार, हे तुम्हाला आज मी शब्द देतो.
तर आम्ही म्हणजे आज काही मोर्चा वगैरेचं बोललो नाही साहेबांना, कारण साहेबांनी आम्हाला सांगितलंय कॉलेज हे होणारच शिर्डीत आणि सगळ्या महिला आणि मुली ह्या शिकणार शिर्डीत कॉलेजसाठी आणि मुलं पण शिकणार. तर मी हे पण प्रश्न मांडलेला आहे का आपल्या राहता तालुक्यात पूर्ण जे शिक्षणासाठी येतील त्यांना 1 रुपया पण फी द्यावा लागू नये. साईबाबा संस्थान हा सगळा खर्च कॉलेजचा करणार आणि मुला मुलींचा पण करणार, तर 1 रुपया नाही भरता त्यांना शिक्षण द्यावे हा माझा शेवटपर्यंत प्रयत्न असणार आहे आणि मी तो पूर्णत्वाला नेणार आहे. तर साहेबांनी मला सांगलंय याचा पाठपुरावा मी पूर्ण प्रकारे करणार आहे आणि करून देणार तुम्हाला. आता याच्या गेल्या कित्येक वर्षापासून ह्या कॉलेजचं भरपूर जणांनी सभेमध्ये सांगितलंय, घोषणा केलेलं आहे का नॉलेज सिटी व्हा शिर्डीमध्ये. पण नॉलेज सिटीला कोणत्या प्रकारे आडवं येतं आणि किती पुढारी आडवं येतात, किती वजनदार पुढारी आडवं येतात, कारण त्यांचे कॉलेज, शाळा आणि त्यांचे जे हॉस्पिटल आहे ते बंद पडणार हे सर्वसामान्य जनतेला कळतंय. मला काय बोलायचंय आणि काय सांगायचंय हे सांगण्याची गरज नाहीये. आणि आमच्या शिर्डीत 6 महिन्यापूर्वी इलेक्शन झाले, तर त्या इलेक्शनात सांगण्यात आलं का मुलींच्या छेडछाड होता, रस्त्याने जाता येताना त्रास होतो, त्याच्यासाठी आम्ही हेल्पलाईन नंबर देणार. पण आत्ता 6 महिने उलटून देखील हेल्पलाईन नंबर देण्यात आलेला नाहीये. आणि वैयक्तिक माझं सांगणं असं आहे का हे माझं काम 10 वेळेस जाणं हे याच्या आधी ज्या आपल्या ट्रस्टी अध्यक्ष बसलेल्या आहे संस्थान बॉडीवर सध्या आपल्या गावाच्या अध्यक्षा यांनी याचा पाठपुरावा करणं खूप गरजेचं होतं. यांनी काही नाही, फक्त आपल्या बुजगावण्यासारखं जाऊन बसणे आणि काम बघणे, जे आपलं सांगल मागून तेवढं काम पुढं नेणे एवढं आपल्या अध्यक्षांचं काम आहे शिर्डीतल्या. फक्त सांगकाम्याच्या अध्यक्ष आणि बुजगावणे अध्यक्ष आमच्या शिर्डीसाठी लाभलेल्या आहेत आमच्या जनतेला. तर असं काही कामं करू नये, तर पूर्ण जनतेला बरोबर घेऊन चालावा. आमचं सभागृह चालतं 16 वर्षाचे अध्यक्ष आणि 21 वर्षाचे त्यांचे पती, त्याच्यावर आमचं नगरपालिकेचं सभागृह चालतं. तर ही दशा गावाची होऊ नये याच्यासाठी आम्ही प्रयत्नाने प्रयत्न शेवटाला आमचे नेणार, पण कॉलेज उभंच करणार. हे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं हा निश्चय केलेलाच आहे आणि तो पूर्णत्वाला जाणारच आहे. जाणीवपूर्वकच करताय, कारण सत्तेसाठी इतक्या भिका मागितल्या आमच्या दारोदार दारोदार इतका पैसा 10-10 कोटीची उलाढाल झाली आमच्या शिर्डीमध्ये. सर्वसामान्य जनता, गरीब जनता 10-10 10 20-20 हजार देऊन हा माणूस कशासाठी निवडून येणार आहे, हा काही करणार आहे का नाही हे जनतेला माहीत सुद्धा नाही. पण जनतेने मतदान केलेलं आहे, कारण फक्त पैशामुळे आणि दम दिले त्यांना का तुम्ही पैसे घेतले तेव्हा मतदान केलंच पाहिजे. काही नाही इच्छा नसताना मतदान करावं लागलेलं आहे आणि व्यक्ती निवडून द्यावं लागले. ठीक आहे, तुम्ही निवडून आले, आमचं काही नाही, सत्ता घेतली काही नाही, पण तुम्ही शिर्डीचा विकास करणं खूप गरजेचं आहे. आणि शिर्डीचा जर विकास झाला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने याचा पाठपुरावा करणार आहे. आणि आडवं येणं हा यांचं ध्येय बनलेलं आहे जीवनाचं.
कारण शिर्डी कधी म्हणजे शिर्डी आज देशाच्या पातळीवर आहे. ही काय साधी सुधी आपले बाबांच्या जीवावर इतके जण मोठे झालेले हे सांगण्याची काही गरज नाही. आज हे सर्वसामान्यांना माहिती आहे. आणि मी त्या दिवशी पण हेच बोलले, बाबा कोटी कोटींनी पैसा देतो. आपल्या शिर्डीत कोटी कोटीची उलाढाल होती का फक्त इलेक्शन लढवण्यासाठी? इथं हा विचार केला नाही जात का मुलं किती बेरोजगार आहे, किती घरात चूल पेटत नाही, किती घरात महिला कामावर नाही, मुली शिक्षण करते नाही, शिक्षणापासून वंचित आहे आणि मुलांना दारू पाजल्याचं व्यसन लावलं जातं. असे काही नाश करणारे पुढारी, हे पुढारी फक्त सत्ता घरात येण्यासाठी आणि एक पदासाठी लालची. आज फक्त एक पद भेटण्यासाठी पुढारी आमचे एक तिकीट मिळण्यासाठी आणि तिकिटाचं जो पैसा लागतो इलेक्शनसाठी त्याची वाट इतकी पाहता का कधी आम्हाला लोन येऊन पैसा येईन, आम्ही त्याच्यासाठी उभं राहू. तर माझी विनंती आहे, जे पण आज निवडून आलेले, जे अपक्ष आले ते पण पैशासाठी पक्ष बदलून गेलेले, त्यांना पण हे सांगते मी आज, तर तुम्ही हे जे केलेलं आहे आज, तर हे पुढच्या पंचवार्षिकला तुम्हाला गरज पडू नये. कारण पुढच्या पंचवार्षिकला ज्यांनी तुम्हाला तिकीट दिले ते नवीन चेहऱ्यांच्या शोधात राहणार आहे. तेव्हा तुम्ही याची आशा सोडून द्या आणि स्वतःची जागा आणि स्वतःचं व्यक्तिमत्व निर्माण करा. कोणाच्या भिकीवर जगू नका. ही माझी कळकळून विनंती पुढाऱ्यांना इथल्या. आणि भिकारी पण सोडून द्या, कारण तुमचे पुढची पिढी जी राजकारणात येणार आहे त्यांना जनतेने म्हणायला नको तुझा बाप भिकेवरच जगत होता लोकांच्या, तर हे कोणी सांगायला नको.
साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये आज मला तर वाटतं भाजप शिवसेनेचा एक मोठा आनंदाचा दिवस उगवला. कारण जे सिनियर कॉलेज आहे, माझ्या ज्या पंचक्रोशीतल्या ज्या मुली आहेत आणि मुलं आहेत, विद्यार्थी मित्र आणि विद्यार्थी मैत्रिणींसाठी जे सिनियर कॉलेज साठी जो मुद्दा उठवलेला आहे, आपले साईबाबा संस्थांचे हावरे साहेब आणि ग्लोबल गुप्ता मॅडम यांच्याकडे आज आम्ही ते निवेदन दिलं की साहेबांनी बाबांना स्मरून 2018ला बाबांच्या शताब्दी निमित्ताने माझ्या ज्या पंचक्रोशीतल्या ज्या विद्यार्थी मैत्रिणी त्या माझ्या मुलीच आहेत, ते आज माझ्या शिर्डी शहरामध्ये शिक्षण घेणार आहे. आणि या निमित्ताने माझ्या माता भगिनींना सांगते, आपल्या मुलींचं शिक्षण थांबू देऊ नका, त्यांना त्यांच्या पायावर आपल्याला उभं करायचं आहे. आणि या निमित्ताने साहेबांना विनंती करू इच्छिते आणि बाबांच्या दरबारात, बाबांच्या पवित्र भूमीमध्ये हे काम झालंच पाहिजे आणि हे काम 100% होणार आहे.
आज या ठिकाणी साईबाबा संस्थानचे चेअरमन माननीय हावरे साहेब यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने आम्ही सर्व नगरसेवकांनी निवेदन दिलं.
आणि शिर्डीत सिनियर कॉलेज लवकरात लवकर सुरू करण्याची दुसऱ्यांदा निवेदन देऊन लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हा विषय पारित करावा अशी विनंती केली. आणि साहेबांनी देखील येत्या 6 महिन्याच्या आतमध्ये शिर्डीमध्ये सिनियर कॉलेज आर्ट, कॉमर्स आणि सायन्स अशा तिन्ही फॅकल्टीचं सिनियर कॉलेज लवकरात लवकर उभारू आणि शिर्डीकरांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम या निमित्तानं करू असं हावरे साहेबांनी आमच्या पुढं साईबाबांची शपथ घेऊन सांगितलेलं आहे. आणि ती शपथ ते मोडणार नाहीत आणि खऱ्या अर्थानं भविष्यकाळ शिर्डीचा सुवर्णकाळ असेल असं आम्हाला वाटतं. आणि खरंच बाबांच्या आशीर्वादानं हे काम पुण्याचं काम जर झालं तर पंचक्रोशीतल्या सर्व लोकांना आणि शिर्डीतल्या सर्व मुली आणि मुलांना उच्च शिक्षणासाठी बाहेर न जाता शिर्डीतच त्याची पर्यायी व्यवस्था होईल. हा आमचा आनंद गगनात मावणार नाही एवढे.
यावेळी रवी गोंदकर, विजय जगताप, अनिता जगताप, नगरसेविका वंदना गोंदकर, राजेंद्र गोंदकर, भैया रासने, नितीन कोते, अशोक पवार, रमेश बिडवे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी.